jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा.
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त चारशे रुपये आणि एक्सरे फक्त शंभर रुपयात.
लॅब तपासणीवर पन्नास टक्के सूट
आणि औषधांवर वीस टक्के पर्यंत सूट.
संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव आणि त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन्न पंचावन्न. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहुयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. कोपरगाव संगमनेर महामार्गावर शहापूर शिवारात झालेल्या भीषण अपघातात पती पत्नीचा मृत्यू झालाय. बुधवारी सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडलाय. संगमनेरच्या दिशेने जात असलेल्या ट्रकने मोटारसायकलला पाठीमागून धडक दिली आहे. या धडकेत मोटारसायकलवरील सर्जेराव शांताराम सोनवणे व त्यांची पत्नी रुपाली सर्जेराव सोनवणे राहणार वेरुळे हे दोघे जागेच ठार झालेत. अपघात एवढा भीषण होता की सर्जेराव सोनवणे यांच्या डोक्यावरून ट्रकचे चाक गेले तर रुपाली सोनवणे यांच्यावरूनही ट्रक गेल्याने त्यांचा जागीच मृत्यू झालाय. या घटनेची माहिती शहापूरचे पोलीस पाटील भागवत खंडीजोड यांनी तातडीने शिर्डी पोलिसांना दिली आहे. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला. दरम्यान अपघातानंतर ट्रक चालक फरार झाला, मात्र स्थानिक नागरिकांनी त्याला पकडले. आज शेवगाव शहरात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विविध शाळांमधील विद्यार्थ्यांनी आकर्षक वेशभूषा परिधान करून शिवजयंती उत्सवात सहभाग घेतला. शेवगाव बस स्थानकावर शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. तर या ठिकाणी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन देखील करण्यात आले होते. या कार्यक्रमात अनेक नागरिक आणि शालेय विद्यार्थी सहभागी झाले होते. या शिवजयंतीच्या उत्साहाने शहर आणि तालुका भारावून गेला होता. महाराष्ट्राचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती शेवगाव तालुक्यासह गावातही मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात साजरी करण्यात आली. बालमटाकळी येथे सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने टाळ मृदुंगांच्या गजरात महंत श्रीराम महाराज झिंजुरके, साध्वी शीतलताई देशमुख, राहुल महाराज गरड, रामेश्वर महाराज देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली शिवप्रेमींचे गावातून टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिभावाने मिरवणूक काढण्यात आली. श्री भगवान विद्यालयाच्या तसेच गुरुकुल पब्लिक स्कूलच्या विद्यार्थ्यांनी देखील मनोरंजनात्मक कार्यक्रमातून ग्रामस्थांची मनं जिंकले. तर आकाशाला गवसणी घालणाऱ्या भगवा पताका, टाळ मृदुंगाचा निनाद व आसमंत दुमदुमणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने वातावरण जणू भगवेमय झाले होते. बालमटाकळी येथील अश्वारूढ शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून शिवाजी महाराजांच्या आरतीने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
ही जी आपली तरुण मुलं आज या ठिकाणी आपल्या डोळ्यासमोर हे टाळ भुजुंगाच्या गजरामध्ये शिवजयंती साजरी होण्याची बालमटाकळीमध्ये पहिली वेळ आहे. माझ्या माहितीप्रमाणे तालुक्यामध्ये नाही, जिल्ह्यामध्ये असा शिवजयंती उत्सव कुठेही साजरा झाला नसेल. असा आगळा वेगळा आदर्श शिवजयंती उत्सव बालमटाकळी गावामध्ये साजरा होत आहे. निश्चितपणे सर्व ग्रामस्थांना, सर्व आमच्या वडीलधारी मंडळींना सर्वांचे डोळ्याचे पारणे फेडेल अशा पद्धतीचा हा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे.
साई भक्ताची गाडी अडवून बंदूक आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवत लुटमार केल्याची धक्कादायक घटना सोळा फेब्रुवारी रोजी कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात घडली होती. स्थानिक गुन्हे शाखेने श्रीरामपूर येथील मोरख्यासह आरोपींना ताब्यात घेतले. लाखो रुपयांचा मुद्देमाल देखील जप्त केला आहे. आरोपी हे सराईत गुन्हेगार असून यापूर्वी देखील या टोळीने लुटमार केल्याच्या घटना उघडकीस आल्या आहेत. गुजरात राज्यातील सुरत येथील रहिवासी मोहित पाटील हे आपल्या सहकाऱ्यांसोबत इर्टिगा गाडीतून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी निघाले होते. त्यांची गाडी लासलगाव मार्गे कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात आली असता दुसऱ्या एका चारचाकी वाहनातून आलेल्या सात ते आठ जणांच्या टोळीने ओव्हरटेक करत पाटील यांची गाडी थांबवली आणि यावेळी आरोपींनी हातातील बंदूक आणि धारदार शस्त्रांचा धाक दाखवत लुटमार केली आहे. गुप्त बातमीदारांच्या माध्यमातून मिळालेली माहितीनुसार हा गुन्हा श्रीरामपूर येथील विजय गणपत जाधव याने केले असल्याची माहिती पोलिसांना मिळाली आहे. पोलिसांनी सापळा रचत आरोपी विजय जाधव यासह त्याच्या टोळीला सिद्धार्थ भाऊसाहेब कदम, राहुल संजय शिंगाडे, सागर दिनकर भालेराव, समीर रामदास माळी आणि दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले आहे.
गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून स्थानिक गुन्हे शाखेला जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी तपासाचे आदेश दिले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि टीमने सर्व घटनास्थळाचे C C T V footage आणि इतर माहितीचे आधारे कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव येथील राहुल शिंगाडे, सुयोग खंडीजोड, विजय जाधव याच्यासोबतच अजून चार साथीदार म्हणजे एकूण सात जणांचे टोळीला ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात वापरलेले इर्टिगा वाहन, दोन एअरगन, तीन कोयते आणि चार सोन्याच्या अंगठ्या असा ऐवज जप्त करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
नगर पुणे महामार्गावर चास शिवारात एका तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळून आला होता. शवविच्छेदन केल्यानंतर त्या तरुणाचा गळा दाबून खून केल्याचं स्पष्ट झालं असून नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चास शिवारात भोयरे पठार गावाकडे जाणाऱ्या कच्च्या रस्त्यावर सोमवारी सकाळी तरुणाचा संशयास्पद मृतदेह आढळला होता. माहिती मिळताच अहिल्यानगर ग्रामीणचे प्रभारी पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, तालुका पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली व पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केलाय. मंगळवारी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या प्राथमिक अहवालानुसार त्यांचा गळा आवळून खून केल्याचं निष्पन्न झालंय आणि त्यानुसार नगर तालुका पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. संगमनेर येथील बसस्थानकासमोर मागील भांडणाच्या कारणावरून चौघांनी एका तरुणास मारहाण केल्याची घटना सोमवारी पहाटे पावणे तीन वाजेच्या सुमारास घडली. याबाबत संगमनेर शहर पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आकाश रणशुल, रोहित रणशुल, अजय बुरुंड, ओम भिसे या चौघांनी मागील भांडणाच्या कारणावरून विनोद दत्तात्रय गडकरी या शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यात तो जखमी झाला आहे. जर परत संगमनेरमध्ये दिसला तर जीवे मारून टाकू अशी धमकीही त्यांनी दिली आहे. या प्रकरणी विनोद गडकरी याने शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून वरील चौघांविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल केला आहे. शिर्डीमध्ये नुकत्याच घडलेल्या दुर्दैवी घटनेत निष्पाप नागरिकांनी आपले प्राण गमावलेत. अशा घटनांची पुनरावृत्ती होऊ नये यासाठी प्रत्येकाने जबाबदारीने वागावे. शिर्डीतील माता भगिनी सुरक्षित राहाव्यात आणि समृद्ध शिर्डी घडविण्यासाठी विखे पाटील परिवार सातत्याने प्रयत्नशील राहील, असे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी छत्रपती शासनाच्या वतीने आयोजित जन्मोत्सव सोहळ्यात केले. यावेळी छत्रपती शासनाच्या वतीने घटनेतील मृत्युमुखी पडलेल्या आणि जखमी झालेल्यांच्या कुटुंबियांना सात लाख रुपये धनादेश प्रदान करण्यात आले. तसेच शिर्डीतील स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या तीनशे कुटुंबियांना घरकुल आवश्यक वस्तूंचे वाटपही करण्यात आले. विखे पाटील परिवाराच्या वतीनेही तिन्ही कुटुंबांना सात लाख रुपयांची मदत देण्याचे आश्वासन देखील त्यांनी दिले. कोपरगाव तालुक्यातील एक तरुण सुमारे चार वर्षापासून शिर्डीत पॉलिशचे काम करतो. आठ वर्षापूर्वीच त्याच्यावर साई भक्ताची अडवणूक केली म्हणून गुन्हा दाखल झालेला आहे. यावेळी जप्त मोबाईल तपासताना त्याच्या बँक खात्याचे तपशील पोलिसांच्या हाती लागले. त्याच्या बँक खात्यावर तब्बल साडेचार लाखांचा बॅलन्स पाहून पोलिसही चक्रावलेत. तर बँक बॅलन्स बाबत पोलिसांनी माहिती घेतली असता अनेक रहस्य समोर आलेत. शिर्डीत पोलीसचे काम करणारा हा तरुण घरची भाकरी घेऊन येतो. त्याला कोणतेही व्यसन नसल्याने अवांतर खर्चही नाही. साई भक्तांना बळजबरीने दुकानात घेऊन नेतो. साई भक्तांना बळजबरीने दुकानात नेऊन त्यांना अव्वाच्या सव्वा भावात पूजा साहित्य विक्री केली जाते. त्यातून भरघोस कमिशन मिळते. तीच पूजा बँकेत असल्याचे तो सांगतोय. याच पॉलिशवाल्याने यापूर्वी बावन्न हजार रुपयांना पूजा साहित्य ताट विकले होते. छत्रपती शिवाजी महाराज यांनी शेतकऱ्यांचे हित जोपासले, महिलांवर अन्याय होऊ नये यासाठी रक्षण दिलं. अठरा पगड जातीला सोबत घेऊन न्याय दिला. तर छत्रपती शिवराय हे रयतेचे राजे होते असे प्रतिपादन महंत उद्धव महाराज मंडलिक यांनी केले आहे. राहुरी फॅक्टरी येथील चौथे वस्ती येथील साई पारायण सोहळ्याची शिवजयंती निमित्त महंत उद्धव महाराज मंडलिक यांच्या काल्याच्या कीर्तनाने सांगता झाली. त्या प्रसंगी ते बोलत होते.
नागपूर एम I D C मध्ये राजरोसपणे अवैध धंदे सुरू असून गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक व अल्पवयीन मुले वेगवेगळ्या प्रकारचे व्यसन करून खंडणी, चोरी, मारहाण, लुटी करून दहशत निर्माण करतात. त्यामुळे उद्योजकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. हे असेच चालू राहिले तर उद्योगधंदे बंद पडतील. चौका चौकात अवैध धंदे वाढलेत. गांजा, मटका, गावठी दारू विक्री मोठ्या प्रमाणात चालत आहे. त्यामुळे उद्योजक व महिला कामगारांचा सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झालाय. पोलीस अधीक्षकांनी लक्ष घालून उद्योजकांना अभय द्यावे अशी मागणी उद्योजकांनी निवेदनाद्वारे केली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.